तुमच्या वॉलेटमध्ये जर दोन रुपये असते, एक रुपयाची तुम्ही भाकर घ्या, एक रुपयाचं पुस्तक घ्या. पुस्तक तुम्हाला शिकवील, भाकर तुम्हाला जगवील. मी आज चौदा वर्षे झाली पुस्तकं सांभाळायचे. तुम्हाला सांगते, सगळ्या कान्याकोपऱ्याला मी पुस्तक ठेवलं. पण आलेल्या कस्टमरला माझी अशी विनंती आहे, मोबाईलपासून दूर जा, वाचनाची चळवळ करा. एका कुटुंबातले जर चार मेंबर आले, कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. त्याच्यामुळं मग मेनू कार्ड बाजूला केले आणि पुस्तकं टेबलावर आणले. आलेले कस्टमर आता जेवता जेवता पुस्तकं वाचिते, त्याच्यात खूप आनंद वाटतो मला.
खाद्य संस्कृतीबरोबरच वाचन संस्कृतीचं जतन करणाऱ्या नाशिकच्या भीमाबाई जोंधळे यांना राज्य सरकारचा मराठी भाषा संवर्धक पुरस्कार जाहीर झालेला आहे. ह्या आजी, त्यांचं एक हॉटेल आहे आणि हॉटेलमध्ये येणाऱ्या प्रत्येक खवय्याचं ते पोट भरून त्याला जेवायला तर देतातच, मात्र त्याची त्याचबरोबर ज्ञानाची भूक देखील भागवतात. या हॉटेलचं नावच आजीचं पुस्तकांचं हॉटेल असं नाव आहे. हॉटेलमध्ये आल्यावर आपल्याला सर्वत्र पुस्तकच पुस्तकं बघायला मिळतात. मग वाचनकट्टा असेल, पुस्तकांचं दालन असेल किंवा अक्षर बाग देखील असेल. इथे दोन मेनू कार्ड असतात, एक तर जेवणाचं मेनू कार्ड आणि त्याचबरोबर इथे कुठलं पुस्तक तुम्हाला वाचायला आवडेल त्याचं देखील मेनू कार्ड असतं. स्टार्टर या हॉटेलमध्ये पुस्तकाच्या रूपातच मिळतं. आपण बघतोय येणारा प्रत्येक खवय्या इथे जेवणही करतोय आणि एका हातामध्ये पुस्तक आहे, तो वाचन देखील करतोय. आजी आपल्यासोबत आहेत. आजी, अभिनव अशी तुमची संकल्पना होती, एका छोट्या चहाच्या दुकानापासून सुरू केलं, एवढं मोठं हॉटेल उभं केलं आणि त्याला दाद पण मिळते, राज्य सरकारकडनं पुरस्कार पण मिळतोय.
माझ्या छोट्याशा कामाची दखल घेतली मंगेश पाडगावकरांनी. खूप आनंदाची गोष्ट वाटते मला. एवढ्या मोठ्या लेखकांनी छोट्याशा कामाची दखल घेतली. मी आज चौदा वर्षे झाली पुस्तकं सांभाळायचे. तुम्हाला सांगते, सगळ्या कान्याकोपऱ्याला मी पुस्तक ठेवलं. पण आलेल्या कस्टमरला माझी अशी विनंती आहे, मोबाईलपासून दूर जा, वाचनाची चळवळ करा. प्रत्येक गिराईक आता आर्डर येवस्तोवर पन्नास जर वाचक आले, गिराईक आले तर मला पंचवीस वाचक तरी मिळाले तुम्हाला सांगते. मग मला जास्त आनंद वाटतो, ऊर्जा वाढती माझी.
ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला? का तुम्ही असे पुस्तकं ठेवलेत हॉटेलमध्ये?
संकल्प अशी सुटली, माझ्या शेतीमध्ये केमिकलचं पाणी उतारलं, जगायचं कसं म्हणून न्यूज पेपरची एजन्सी घेतली. माझा मुलगा दहावीला असताना पेपर वाचून मला पण ऊर्जा मिळाली आणि आज अठ्ठावीस वर्षे झाली मी पेपरची एजन्सी लावून धरली. त्याच्यामुळं वाचनाची आवड मला जास्तच निर्माण झाली. मग तरुण कट्टा, कवी कट्टा माझा मुलगा लिहायला लागला. मग नव्वद पुस्तकं छापून झाली होती. कपाटं फक्त इडं हॉटेलमध्येच भरेल होते. साहित्यिक, शिक्षक आणि कवी सोडून कपाटाजवळ कोणी जात नव्हतं. असं करताना मग तरुण पिढी एवढी मोबाईलाच्या आहारी जाईल, एका कुटुंबातले जर चार मेंबर आले कोणी कोणाशी संवाद साधित नव्हतं. त्याच्यामुळं मग मेनू कार्ड बाजूला केले आणि पुस्तकं टेबलावर आणले. आलेले कस्टमर आता जेवता जेवता पुस्तकं वाचिते, त्याच्यात खूप आनंद वाटतो मला माझ्या छोट्याशा कामाची. मंगेश पाडगावकरांनी
पण आता म, पुरस्कार पण बरेच दिसत आहे तुम्हाला. इथे काय काय अ, कुठले कुठले पुस्तकं ठेवलेले आहेत, इथे काय काय वैशिष्ट्य आहेत तुमच्या हॉटेलची ती जरा सांगा.
माझे सावित्राबाईचं पुस्तक, शिवाजी महाराजाचं पुस्तक, तुकारामाची गाथा आहे तुम्हाला सांगते. अनेक देवाधर्माचे सगळे इंग्लिश, मराठी, हिंदी सगळ्याच भाषेची गरज आहे आपल्याला. सगळेच पुस्तकं माझ्या हॉटेलमध्ये सगळे चारी कोपरे काने कोपऱ्याला पुस्तकं ठेवले.
तुमच्या हॉटेलमध्ये येणारा पुस्तकं खाऊन अ, पुस्तकं वाचून तृप्त होतो की तुमच्या हातचं जेवण खाऊन तृप्त होतो? तुम्ही स्वयंपाक पण करतात, पुस्तकही वाचायला देतात.
माझ्या ज्ञानाच्या शिदोरीनं तो प्राप्त होतो तुम्हाला सांगते. मी त्याच्यासमोरच ज्ञानाची शिदोरी ठेवली. जेवण तर कुठे भेटतं पण ज्ञानाची शिदोरी भेटत नाही ना. त्याच्याकरतानी वाचा. आंबेडकरांनी काय म्हणी लिहून ठेवल्या, तुमच्या वॉलेटमध्ये जर दोन रुपये असते, एक रुपयाची तुम्ही भाकर घ्या, एक रुपयाचं पुस्तक घ्या, पुस्तक तुम्हाला शिकवील, भाकर तुम्हाला जगवील. सावित्राबाई शिकल्या म्हणून मी शिकले. पहिली माझी ओवी ग सावित्रीला शिक्षणाचा मार्ग दाखविला, बोटाचा केला कलम, जमिनीची केली पाटी, तवा झाल्या ज्योतिक्रांती. असं सावित्राबाईनं दगड चिखल सगळं, आणि जिजाबाईनं जसे शिवाजी महाराज घडवले तसे प्रत्येक आलेल्या गिरायकाला, महिलाला सांगते, आपण आपल्या मुलाला काय करायचं, जवळ बसवायचं, पुस्तक वाचायला शिकवायचं, आपल्या हातात पुस्तक घ्यायचं म्हणजे मुलगासुद्धा वाचेल. मोबाईलाचं व्यसन हे दूर करा. पंच्याहत्तर वयामध्ये मला अजून चष्मा नाही आहे.
इतर हॉटेल्समध्ये आपण जेव्हा जेवायला जातो तेव्हा इतर स्वयंपाक वगैरे त्यांचं जेवण तयार होईपर्यंत आपल्याला एकतर फोन बघायचं किंवा आजूबाजूला कोण लोकं बसली आहेत त्यांचं निरीक्षण चालू असतं किंवा हॉटेल कसं आहे, त्याच्यावर काय ॲम्युनिटीज आहे, सगळं बघ बघितलं जातं. पण या हॉटेलचं एक वैशिष्ट्य असं की इथं आल्यानंतर फोन बाजूला ठेवायचा आणि समोर ठेवलेली पुस्तकं आहेत, ही पुस्तकं वाचण्यात जो मेन कोर्स येतो आहे तो येईपर्यंत आपण पुस्तक वाचण्यात वेळ घालवायचा. म्हणजे इतर हॉटेल्समध्ये मेन कोर्स येईपर्यंत जे स्टार्टर दिलं जातं, इथे ते स्टार्टर म्हणजे पुस्तक आहेत. त्यांचं स्टार्टर म्हणजे ही पुस्तक आहे, ती वाचून जेवण येईपर्यंत त्यामध्ये वेळ घालवायचा. आणि जाताना आपण आपल्या मनासारखं जेवण तर करून जातोच, पण त्यासोबतच एक पुस्तक वाचून आपल्याला आपल्या ज्ञानात एक भर पडली जाते आणि समृद्ध होऊन जातो.
थोर महापुरुषांची, थोर साहित्यिकांची परंपरा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. शासन प्रशासन आपल्या स्तरावर प्रयत्न तर करतच आहे, मात्र ह्या आजीबाईंसारखे असंख्य असे लोक आहेत जे आपापल्या परीने छोटे छोटे का होईना परंतु मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कार्य करत असतात. म्हणूनच मराठी भाषा ही दिवसेंदिवस अधिकाधिक समृद्ध होत आहे. कॅमेरामॅन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.